नमस्कार फ्रेंड्स, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे माझ्या ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल आणि आमची व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर जस्ट आत्ता थोडासा यांना वेळ होता आणि आज सोमवार होता, त्यामुळे स्वरासुद्धा घरी होता. त्याला ॲन्युअल डे झाल्यानंतर त्यांना सुट्टी दिलेली एक दिवस. तर मग म्हटलं जरा आज थोडा वेळ आहे तर त्याच्या स्कूलचं अजून पाहूया, कारण त्याचं फर्स्ट स्टँडर्डला ॲडमिशन करायचं आहे. तर एक स्कूलचं आम्हाला समजला ॲड्रेस वगैरे, तिथली फीज जरा, तर म्हटलं जाऊन यावा एकदा, कशी आहे काय आहे, तर चला तुम्हालासुद्धा दाखवते मी. चालली आहे. तर हे देवाचे फुलं होते माऊलींचे, ते पाण्यात टाकायचे होते, तर ते पण घेऊन चालली आहे मी सोबत. प्रोजेक्ट आलेत का म्हणून
त्याचं बी पाच हजार रुपये काहीतरी भाडे दिलेले आहे, काय तुला किती दिले?
पाच
अमोल सर.
तर हा आहे लंडन ब्रिज, याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. तर हे पहा, नदीचं पाणी इतकं घाण दिसतंय आणि इथे मी आता फुलं टाकतीये आणि ऊन तर प्रमाणाच्या बाहेर लागतंय, बापरे खूप ऊन लागत होतं आणि धूळसुद्धा तेवढीच उडत होती आणि नदीचं पाणी प्रचंड घाण दिसत होतं. तर चला मग आम्ही निघलोय पुढे. तर ही स्कूल जो आम्हाला समजला त्याचा ॲड्रेस, ती अगदी पूर्ण तिकडं नेरे साईडला शेतात होती. तर आम्ही चाललो होतो शोधत शोधत तिला. तर पहा तुम्ही, दोन्ही बाजूनी शेती आहे बऱ्यापैकी. तर आलोय स्कूलपाशी आणि नवीनच झालेली दिसते, मुलं खो खो खेळतात. तर चला पाहूया कशी आहे ती. तर आम्ही आता आतमध्ये आलो होतो ऑफिसमध्ये आणि बसलो होतो मिसचा वेट करत. त्यानंतर ही तेथेच जवळ दुसरी स्कूल आहे, तर आम्ही तेथेसुद्धा चाललेलो आहोत विचारण्यासाठी कसं काय आहे स्कूल वगैरे ते सर्व. तर असे अगदी डोंगरालगतच आहे. तर चला मग जाऊन येऊया. आणि ही स्कूल जरा मोठी दिसते मला. तर स्कूल वगैरे पाहिल्यानंतर आम्ही चाललो होतो घरी आणि ते मस्त छान छान कमळ होते. तर हे कोयते पाटीलचं गार्डन आहे, बऱ्यापैकी कोणी पुण्यातलं असेल तर त्यांना समजून जाईल. तर येथे पहा त्या गार्डनसाठी किती लोक कामाला घेतलेले आहेत आणि इथे झाडांची कटिंग वगैरे चालू होती. तर फ्रेंड्स, आलोय आम्ही स्कूल पाहून. तर मी जी काही इन्फॉर्मेशन आहे तो तुम्हाला सगळी डिटेलमध्ये सांगते, पण आता इथे मी घेत आहे चहा. तर पहिल्यांदा मी चहा पिऊन घेते आणि त्यानंतर मग आपण भेटूयात, मी तुम्हाला सगळी माहिती सांगते.
तर चला फ्रेंड्स, आम्ही गेलो होतो, तुम्हाला सांगितलं याच्या आधी पण की आम्ही स्वराजचं फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲडमिशन करायला गेलेलो. याच्या आधी पण व्लॉगमध्ये मी सांगितलेलं की मी त्याआधी पण एक चार पाच स्कूलला भेट दिलेली आणि आज पण आम्हाला एका स्कूलचं नाव कळालेलं आणि म्हणजे तिथली फीज वगैरे पण आम्हाला असं वाटलं की आम्हाला ती योग्य आहे आमच्या कुवतीनुसार. तर आम्ही गेलो होतो तिथं, पण ॲक्च्युली ती जी पहिली शाळा आम्ही पाहिली ती आत्ता लेटेस्टच मे बी ह्या वर्षीच त्यांची ब्रांच तिथं ओपन झाली आहे आणि ती अगदी एकदम शेतात होती. त्यानंतर तिथे मुलं पण थोडे वीस पंचवीस मुलं असू शकतात मे बी एका क्लासमध्ये. तर त्यांची फर्स्ट स्टँडर्डपासून तर टेन्थ स्टँडर्डपर्यंत होती, पण त्यांचं आठवीपर्यंत सी बी एस ई होतं, नववी दहावी एस एस सी बोर्ड होता. तर तिथे एक गेलेलो आणि त्यानंतर अजून एक शाळा, जसं ह्या आधीच्या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं का आम्ही आता रूम शिफ्ट करण्याचा प्रयत्न करतोय, कारण जिथं आपला प्लॉट घेतलेला आहे त्या साईडला आमचं राहायला जायचं चाललं आहे. त्यामागचा उद्देश एवढाच की स्वराजला एकदा फर्स्ट ला टाकलं एका शाळेत की टेन्थपर्यंत तो त्याच शाळेत राहील आणि मग डोनेशन वगैरे जे आपल्याला सारखं भरावं लागतं तर ते कुठेतरी वाचल. आणि एक शाळा कंटिन्यू मुलांना जर राहिली की तर त्यांनासुद्धा तेवढ्या अडचणी येत नाही समजायला म्हणा, कारण जर आपण कंटिन्यू स्कूल जर चेंज करत राहिलो तर त्याला ॲडजस्ट करायला पुन्हा त्या नवीन टीचरचं शिकवलेलं समजायला वेळ जातो. सो असाच काहीसा प्रयत्न आहे माझासुद्धा. आणि मग आम्ही तिथेच र जस्ट रोडने चाललेलो, ॲक्च्युली आम्ही दुसरी स्कूल पाहायला चाललेलो, पण अचानक त्या स्कूलचा फ्लेक्स दिसला आम्हाला आणि जस्ट म्हटलं पाहून तरी जाऊ इथं किती फीज किंवा स्कूल कशी आहे, आणि ती पण सी बी एस सीच होती. तर मग आम्ही गेलो, तिथं गेल्यानंतर मग आम्हाला सगळ्या गोष्टी आवडल्या, त्यांनी तितक्या छान पद्धतीने सुद्धा एक्सप्लेन केल्या आणि सगळ्या गोष्टी झाल्या. तर मग पहिल्या स्कूलपेक्षा यांना दुसरी कुल स्कूल खूप आवडली, माझ्या मिस्टरांना सुद्धा दुसरी स्कूल खूप आवडली. पण आम्ही बोललो की दोन तीन दिवस द्या आम्हाला विचार करायला, मग विचार करून आम्ही ॲडमिशन करायचे का नाही ते फायनल करतो. तर छान होती ती स्कूल, त्यांनीसुद्धा खूप छान मार्गदर्शन दिलं. तर मग अशा प्रकारे आमचं एक ऐंशी टक्के तर डन झाले की त्याच स्कूलला टाकायचं, अजून वीस टक्के आहे ते विचार करण्यासाठी आहेत अजून की फायनली काय करायचं आहे काय नाही ते. तर मग अशा प्रकारे आम्ही स्कूल पाहायला गेलतो, डिसिजन पण झाले. आणि शहरात म्हटलं की स्कूलची फी आता ही अमाप आहे आणि कुठेही जा ती फी काय कमी होणारी नाही आहे, त्यामुळे मग कुठेतरी एखादं डिसिजन आपल्याला घ्यावाच लागणार आहे, कारण मुलगा मुलाला आपण घरी तर ठेवू शकत नाही, त्याला शिक्षण देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर त्यामुळे आम्ही तो डिसिजन घेतला आहे आणि लवकरच आम्ही तो डिसिजन घेऊन त्याचा ॲडमिशनसुद्धा फायनल करू, कारण सी बी एस सीचं एप्रिलमध्ये लगेच फर्स्ट स्टँडर्ड चालू होणार आहे, त्यामुळे डिसिजन आम्हाला लवकरच घ्यावा लागणार आहे, कारण आता फेब्रुवारी पण संपत आला आहे आणि राहिला आहे फक्त मार्च, तर मार्च पण त्याचा इथल्या एक्झाममध्ये तो मंथ निघून जाईल, मग एप्रिलला स्कूल चालू होईल, त्यामुळे मग लवकरच ॲडमिशन करावा लागेल.
तर चला, ही अशी छोटीशी इन्फॉर्मेशन होती. तर तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. असा छानसा सपोर्ट राहू द्या. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय, धन्यवाद.